नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो. येस, आज आपण ऐकणार आहोत एक आई आणि मुलीमधला एक सुंदर संवाद. हा संवाद इतका सुंदर, हृदयाला स्पर्श करणाऱ्या अशा भावना ह्याच्यामध्ये लपलेल्या आहेत. येस, मला माहिती आहे की तुम्हाला हा संवाद ऐकायला नक्कीच आवडेल. चला तर वळूया आई आणि मुलीमधला एक सुंदर संवाद, हृदयस्पर्शी असा हा संवाद.
हे हॅलो मम्मी.
हाय बाळा.
तुला एक प्रश्न विचारू का गं?
अगं विचार ना.
तुला वाईट नाही ना वाटणार पण?
अच्छा, एवढं काही गंभीर आहे का?
नाही नाही, सहजच विचारायचं होतं.
अगं विचार ना मग.
बघ ना, आजकाल आम्ही promise day, hug day, Valentine's day हे कसे सगळे दिवस एकदम मजेत साजरे करतो.
ओके, मग?
तुझी अशी नाही का इच्छा होत?
कसली?
हेच की तुलाही डॅडने एका गुलाबाचं फूल द्यावं, मग तुमच्या दोघांचा फोटो मस्त स्टेटसवर ठेवावा आणि मग सगळ्यांना कळावं यार.
काय काय?
हां, पप्पांचं तुझ्यावर किती प्रेम आहे.
अगं मग त्याचं माझ्यावर प्रेम आहे हे इतरांना कळून काय उपयोग?
म्हणजे?
म्हणजे मला समजतंय, त्याला समजतंय, पुरेसं आहे ना?
बट don't you think की तुझा जावई मला सगळ्यांच्या समोर I love you म्हणतो, माझ्यासाठी गुलाब आणि गिफ्ट आणतो and so so.
Okay, त्याआधी महागडं गिफ्ट मिळवण्यासाठी ना तू आठवडाभर रुसून बसतेस, तसंच काही का?
Please mummy, I am not joking this time.
अगं नातं ना बाळा त्या दोघांचं असतं, म्हणूनच प्रेम आणि जिव्हाळा त्या दोघांनीच अनुभवायला हवं गं.
पण व्यक्त होण्यासाठी गरजेचं असं वाटत नाही तुला?
अच्छा, म्हणजे जाहिरात करायची का?
नाही, जाहिरात म्हणजे काय?
अगं म्हणजे मिठीत घेतलं की टाका फोटो, भांडण झालं की ठेवा टोमणे मारणारे स्टेटस, असं काही का?
अगं पण तुमच्यातही होतच असतील ना भांडणं.
अगं तू एवढी 27 वर्षाची झालीस, तुला कधी जाणवलं का?
कधीतरी तुझा अबोलासा जाणवलाच.
अगं तीच तर मजा आहे ना बाळा.
म्हणजे काय?
अगं प्रेम, राग, रुसवा आणि अबोला हे जे काही असतं ना ते फक्त आमच्या दोघांचं आहे गं.
अगं पण ते दिलासाही हवा ना.
कोणाला दिलासा देणारा हवं गं?
सर्वांनाच.
बाळा, जे असतं ना ते दाखवायची गरज नाही पडत हां.
म्हणजे?
ते जाणवायला हवं बाळा.
कोड्यात बोल नको ना मम्मी प्लीज.
अच्छा चल, मला एक सांग.
काय?
तुला कधी जाणवलं का?
काय?
तुझे डॅड कामावरून आल्यावर सर्वात आधी काय करतात ते?
<laughs> एवढं लक्ष मी कधीच दिलं नाही.
अच्छा सांग, डॅड संध्याकाळी घरात आल्याला कुठे जातात?
हां हां हां, ते तुमच्या खोलीत जातात.
का बरं?
नाही माहीत मला.
अगं आज तुझे डॅड घरी येऊन किती वेळ झालाय माहिती आहे तुला?
आत्ताच तर आले. I think so maybe 10 minutes.
एक काम कर.
काय बरं?
जाऊन आमच्या पलंगावरच्या उशीखाली काय आहे ते बघ जा.
काय आहे?
तूच बघ, जा लवकर.
Okay okay, I am going. आलेच बघून.
गो.
काय आहे?
हे तर मॉम, हा तर गजरा आहे.
हो, हा गजराच आहे. आज आमच्या लग्नाला ना 30 वर्ष झाली.
त्याचं काय?
अगं, लग्नानंतर ना दुसऱ्याच दिवशी तुझ्या डॅडने मला विचारलेलं.
काय काय?
हेच की मला काय आवडतं?
मग काय झालं?
तेव्हा ना मी जेमतेम 17 वर्षाची होते गं आणि सहजच उत्तर दिलं, गजरा.
ओ. ओ वाव, किती रोमॅन्टिक आहे.
हां, आणि त्या दिवसापासून ना तुझे डॅड रोज ऑफिसवरनं येताना गजरा घेऊन येतात.
So cute, wow यार.
आणि त्यांच्या आयुष्यात ना मी स्पेशल आहे ही गोष्ट दररोज मला त्यांची ही कृती सांगून देते गं.
पण मग हे इतरांना नको का सांगायला?
काय काय सांगणार?
म्हणजे?
मला एक सांग, तुला नदी अधिक सामर्थ्यवान वाटते की समुद्र?
ऑफकोर्स समुद्रच.
का बरं?
कारण तो अथांग आहे.
आणि नदी?
ती उथळ असते.
बाळा, आयुष्यातही तसंच आहे.
म्हणजे काय?
तुम्ही जेवढे संयमी आणि प्रगल्भ असता ना, तेवढेच तुम्ही अधिक खंबीर असता.
म्हणजे?
बघ, आमच्या आयुष्यात आम्ही दोघांनी ना बरीच माणसं कमावली, गमावली. जसे माझे त्यांचे आई-वडील, बहीण-भाऊ.
हो हो, माहिती आहे.
मात्र आम्ही जोडीदार या भूमिकेतून कायमच सोबत राहिलो, एकमेकांच्या पाठीशी अगदी खंबीर राहिलो.
पण मग राग आल्यावर व्यक्त कसं होता?
<chuckles> आम्ही आहे ना आमच्या नात्यातील संवाद अजूनही जिवंत ठेवलाय बरं का.
तो कसा?
पूर्वी ना आमच्याकडे तुमच्यासारखे मोबाईल नव्हते.
मग?
आमच्या रूममधल्या ना टेबलच्या ड्रॉवरमध्ये एक वही आहे बरं का.
तिचं काय?
आम्हालाही एकमेकांच्या काही गोष्टी सुरुवातीला पटत नव्हत्या.
मग काय झालं?
आम्ही बोलण्यापेक्षा ते लिहून ठेवायचो.
Both of you?
Yes, दोघंही आम्ही ते लिहून ठेवत होतो आणि ना त्यामुळेच आमच्यातला संवाद अजूनही जिवंत राहिला आहे.
अगं पण काळजीही असायला हवी ना. माझा नवरा बघ ना, कसा लग्नाचा वाढदिवस लक्षात ठेवतो आणि 12 वाजले का मग स्टेटस ठेवतो. तसं तुमच्यात नाही आहे.
ओह! अच्छा, याला काळजी म्हणायची का?
मग काय?
तुला ती म्हण माहिती आहे का?
कोणती बरं?
बापाची चप्पल मुलाला यायला लागली की ते मित्र बनतात.
हो हो हो.
आणि बाळा, तशीच आईची साडी मुलीला यायला लागली ना की त्याही मैत्रिणी बनतात बरं का.
हम्म.
त्याच हक्काने सांगते, ऐक.
काय बरं?
आमच्या काळात ना कुटुंब नियोजनाची फार साधनं नव्हती हा त्यावेळेला.
मग?
तुझी मंदा मावशी आठवते का?
हां हां हां, तिचं काय झालं?
तू लहानपणी ना कायम म्हणायचीस, मावशी कायमच दवाखान्यात असते का गं?
काय? हां, येस येस, कारण ती कायमच स्वेटर घालून असायची आणि तोंडावर रुमाल बांधून आपल्या घरी यायची.
तिचे माहिती आहे का 8 अबॉर्शन झालेत.
काय झालं? ओ my God.
Yes. आणि तुला काकांच्या मनमानीची शिक्षा, ओ हो, ते दरवेळी तुझी मावशी ती भोगत राहायची.
आई शपथ, शिट यार.
तुझी मोठी आत्या आठवते का?
हां हां हां.
तिचंही तेच झालं बाळा.
म्हणजे काय झालं?
आधीच तिला 4 लेकरं आणि त्यात दरवर्षी होणारा गर्भपात. ओ शिट.
ओ शिट, भयंकर आहे.
येस, पण सांगू का, तुझ्या पप्पांनी मात्र माझी खूप काळजी घेतली बाळा.
ती कशी?
लग्नानंतर ना बरेच दिवस त्यांनी माझ्या अंगालाही स्पर्श केला नाही.
का?
कारण मी लहान होती ग बाळा आणि मी घाबरत होते.
Wow, so cute.
तुझ्या जन्मानंतर ना लगेच माझ्यावर जबाबदारी यायला नको ना, म्हणून त्यांनीच आधीच अंतर ठेवलं होतं.
आणि मग घरचे?
तुझ्या आजीच्या विरोधात जाऊन जपलं होतं त्यांनी मला.
ओ my God mummy.
मग तूच सांग.
काय?
अगं, एवढी काळजी, प्रेम, जिव्हाळा, समजूतदारपणा असताना इतर कशाची अपेक्षा कशाला करायला हवी?
नथिंग, गरजच नाही.
आयुष्यात आम्ही चांगले वाईट दिवस आहे ना दोघांनी अनुभवलेत, तेही सोबत.
हो बरोबर, खरंय.
मात्र संकटातही ना आम्ही एकमेकांच्या पाठीशी अगदी ठाम उभे होतो. हां,
वाव, क्या बात आहे.
कारण जगाचं आम्हाला कधी देणं घेणं नव्हतंच.
ग्रेट आहात यार तुम्ही दोघेही.
म्हणूनच तर कायम लक्षात ठेव, आयुष्यात इतरांना काही दिसण्यापेक्षा ना आपल्या ओंजळीत ते असणं अधिक महत्त्वाचं असतं.
काय बरं? का बरं?
कारण तरच तर ते जीवापाड जपता येतं.
ए बात आहे ना, वाह मस्त.
तर माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला हा आई आणि मुलीमधला एक हृदयस्पर्शी संवाद? मित्रमैत्रिणींनो, असा हा संवाद आपल्या आत्ताच्या युगामध्ये आई आणि मुलीमध्ये होतच असतो. तर अशाच ह्या भावस्पर्शी हृदयस्पर्शी संवादाबरोबर आम्ही अनेक ऑडिओ पुन्हा पुन्हा तुमच्या भेटीस आणणार आहोत. पण तोपर्यंत तुमच्या प्रेमाचा जिव्हाळा आमच्या चॅनलवरती असाच असू दे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you, thank you so much.